शाळेतील नशेत धुंद शिक्षकाचा विकृत पराकाष्ठेचा शेवट. अखेर शिक्षण विभागाने केली मोठी कारवाई. परंडा तालुक्यातील चिंचपूर ब येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक PM Moholkar यांना अखेर निलंबित करण्यात आले आहे. 28 जून 2025 रोजी सकाळी 6 वाजून 5 मिनिटांना ते मद्यधुंद अवस्थेत शाळेत आल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी तातडीने या गंभीर प्रकाराची दखल घेत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना कल्पना दिली. पुढे पालक व अन्य अधिकाऱ्याने प्रत्यक्ष येऊन पाहणी केल्यानंतर शिक्षण विभागाकडे तक्रार दाखल झाली. या घटनेमुळे शाळेच्या विद्यार्थ्यांच्या मनावर खोल परिणाम झाला असून पालकवर्गामध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. इतक्यावरच न थांबता मोहोळकर यांच्यावर यापूर्वीही 11 जुलै 2024 रोजी शाळेच्या भेटीवेळी मद्यप्राशन करून येण्याच्या प्रकाराची नोंद केंद्रप्रमुखांनी केली होती. मात्र त्यावेळी केवळ तोंडी समज देण्यात आली होती. यंदा मात्र शिस्तीचा भंग, शाळेचा अपमान आणि विद्यार्थ्यांवरील परिणाम यामुळे शिक्षण विभागाला कडक पावले उचलावी लागली. या पार्श्वभूमीवर शिक्षणाधिकारी मापारे यांनी विभागीय चौकशी प्रस्तावास मंजुरी दिली. मोहोळकर यांच्यावरच्या निलंबनाबाबतचा निर्णय तत्काळ घेत त्यांना परत आपल्या गटशिक्षण कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या घटनेनंतर जिल्हा शिक्षण विभागाने इशारा दिला की यापुढे अशा प्रकारचे वर्तन करणाऱ्या शिक्षकांवर कठोर कारवाई केली जाईल. शाळा ही एक पवित्र शिक्षण संस्था आहे. तेथे मद्यधुंद अवस्थेत येणे ही विकृती आहे आणि तिचा शेवट शिक्षकी पेशातील पद आणि जबाबदारी दोन्ही गमावण्यात होतो, हे या प्रकरणातून स्पष्ट झाले आहे.